मित्रांनो, पाच जून दोन हजार पंचवीस हा दिवस महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला गेला आहे. पाच जून दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचा अंतिम टप्पा औपचारिकरित्या सुरू झाला आहे. या ऐतिहासिक समारंभाला उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे आणि प्रकल्पातील वरिष्ठ अधिकारी सुद्धा उपस्थित होते. या नव्या टप्प्यामुळे नाशिकच्या इगतपुरी ते ठाण्यातील अमाणे या शहात्तर किमीच्या अंतराचा प्रवास आता अवघ्या चाळीस मिनिटात पूर्ण करता येतो, पूर्वी ज्याला नव्वद मिनिटं प्रवास करावा लागायचा. या टप्प्यात आहे एक सात पूर्णांक आठ दशांश किलोमीटर लांबीचा भारतातला सर्वात मोठा बोगदा, जो पश्चिम घाटातील उंच चढणं सोपं करतो. उंची थेट चारशे पन्नास मीटरवरून एकशे साठ मीटरवर. या प्रकल्पाची एकूण किंमत होती पंचावन्न हजार कोटी रुपये. केवळ रस्ता नाही, हे आहे महाराष्ट्राच्या प्रगतीचं स्वप्न. समृद्धी महामार्ग आता पूर्णतः सुरू झाला असून नागपूर ते मुंबई प्रवास फक्त आठ तासांमध्ये पूर्ण करता येतो, तेही एकशे वीस किलोमीटर प्रति तास या वेगाने. या महामार्गात बांधण्यात आले आहेत तेहत्तीस मोठे पूल, दोनशे चौऱ्याहत्तर छोटे पूल, पासष्ट उड्डाणपूल आणि सहा बोगदे. पण एवढ्यावरच थांबलेलं नाही. वन्यजीवांसाठी शंभरपेक्षा अधिक अंडरपास आणि ओव्हरपास, आवाज कमी करण्यासाठी स्पेशल नॉईज बॅरियर्स आणि महामार्गालगत निर्माण होत आहेत अठरा स्मार्ट इंडस्ट्रीयल टाउनशिप्स, जे महाराष्ट्रात हजारो रोजगार निर्माण करणार आहेत. हा महामार्ग दहा जिल्ह्यांतून आणि तीनशे नव्वद गावांतून जातो, जिथे आता केवळ रस्तेच नाही, तर संधी, विकास आणि प्रगती पोहोचणार आहे. ही आहे एक अभूतपूर्व पायाभूत क्रांती, जी महाराष्ट्राच्या भविष्यासाठी एक नवीन दिशा ठरत आहे. समृद्धी महामार्ग हा एक रस्ता नाही, तो आहे महाराष्ट्राच्या समृद्ध भविष्याचा मार्ग. तुम्ही समृद्धी महामार्गावर प्रवास केला आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बघत राहा सिव्हिल रेफरन्स पॉइंट.